लोक असं म्हणतात की जे दुसऱ्या पक्षातून लोक येतात शिवसेनेत ते फार टिकत नाहीत. आता ह्या परिस्थितीत सुद्धा तुम्ही आमदार झाला शिवसेनेतून, मग तुम्ही एक निवडणूक हारलात, तुम्ही पक्षात आहात, मग पक्ष फुटला, याही परिस्थितीत तुम्ही नंतर खासदार झालात. इथेच थांबावं आणि इथेच थांबलं पाहिजे असं आपल्याला का वाटलं?
प्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आदरणीय राऊत साहेबांनी जो आपण जो प्रश्न विचारला तो माझ्या राजकीय आयुष्याला कलाटणी देणार आहे. कारण दोन हजार नऊ साली माझ्या वडिलांनी शिवसेनेची उमेदवारी घेतली आणि ते दोन सत्तावीसशे मतांनी पराभूत झाले. मी तेव्हा राजकारणात नव्हतो, परंतु सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर बळजबरीने मी दोन हजार तेरा साली राजकारण करायचं असं ठरवलं आणि दोन हजार चौदा सालच्या निवडणुकीत शिवसेनेची उमेदवारी करावी अशी सर्वांची इच्छा होती. म्हणून मी आदरणीय उद्धव साहेबांना भेटायला गेलो. पक्षप्रवेश करायचा आहे आणि मला उमेदवारी करायची. उद्धव साहेबांनी मला एकच प्रश्न विचारला की तुम्ही शिवसेनेत किती दिवस राहाल? तेव्हा मी त्यांना असं सांगितलं होतं की तुम्ही आणि मी आहे तोपर्यंत मी राहील. आणि म्हणून मी तेव्हापासून आणि आजही आहे आणि उद्या मी शिवसेनेत राहणार.
Very good. आपण शिवसेनेचे खासदार आहात आता, आणि ही खासदारकी तुम्हाला शिवसेना फुटल्यावर आपल्याकडे आली, पण या मधल्या काळामध्ये तुमच्यावर सुद्धा दबाव आला असेल. राजाभाऊ तुम्ही तिथे थांबून काय करताय, तुम्हाला काय मिळणार आहे, बरोबर ना? अशा वेळेला तुम्ही त्यांना काय उत्तर दिलं?
माझ्यापर्यंत शिवसेना फुटल्यानंतर बरेच निरोप आले, बरेच जवळची माणसं शिवसेना सोडून गेले आणि पलीकडच्या शिव तिकडे गेले आणि ते दरवेळेस कोणी ना कोणी येऊन भेटत होतं आणि म्हणत होतं की उमेदवारी देऊ, आपण सगळं करू. परंतु माझ्या सतत ते डोक्यात होतं की आपण उद्धव साहेबांना शब्द दिलाय आणि राजकारण संपलं तरी चालेल, आपल्याला शिवसेना सोडायची. राजकारण हा माझा व्यवसाय नाही आणि व्यवसाय नसल्यामुळे त्याच्या आहे तोपर्यंत आणि तोपर्यंत आपण बाहेर, बाकी कधीच नाही.
उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाविषयी आपल्याला काय वाटतं?
एका शब्दात सांगायचं म्हटलं तर जे सर्व महाराष्ट्र म्हणतो ते कुटुंब प्रमुख, आणि ज्याला इंग्लिशमध्ये एकच शब्द आहे जेंटलमन, एवढा शब्द.